तर म्हणजे आता चाललो. हे बघा, जंगलात माणसं आली. तुम्ही कुठला जंगल? आफ्रिकाचा. ए, तो बघ, तो बघ. हे भाई भाई, हे उतर उतर उतर. बाबा बाबा, हे सगळे आम्ही आणले कातकरी, यलाटवाडीचे कातकरी आई. बाबा बाबा, एका डुक्कर चालली ना आता डुक्कर माराया. हे डुक्कर मारून आणलंय तुला. बघा बघा, हे बघा, चालली चांगली अशी गँग. आणि गोरीला नाचत मोठं द्या काहीतरी. चॉकलेट आहे. हे सर्ग आणलं हिनी. बाबा, ए घ्या वागत्या, घ्या वागत्या, ताज्या आणता, ताज्या आणलंय. अरे सुकवलं मग कानाला. आईस कशी किलो ही बघ, बाकी मोठी आहे कवऱ्याची 500 रुपये. हे आपलं मिकी माऊसच्या सोबतच काम करणार. सुट्टी दिली कामावर सून दिली. हो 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 हो, अरे हो, अरे हो, अरे आपण म्हणा. ए, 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 अरे खोऱ्याचं यो.
हो, 300 रुपयाचा हा ह्यो.
ए, 300 नरम आहे मग. ए नरम आहे.
काय नरम कर, काय कर.
दिसतंय कैसा ऐसा कैसा पापलेट. आज तोंड पण तुटलंय. आम्हाला नको, आम्हाला नको असा.
पैसे कमी दे, पैसे.
नको नको नको. हे बघा, अरे का भूता बिता पुसले आलो. तर नमस्कार मंडळी, कशा सर्व? पार्ट 1 मध्ये मजा आली असेल तर पार्ट 2 ला पण करतोय सुरू. आणि बारशा हातात ठेवले जेणेकरून ना ते कलर वगैरे टाकणार नाही, कारण खाली खूप धमाल चालू आहे. तुम्हाला व्हिडिओ मध्ये नक्की मजा येईल. तर चला पार्ट 2 ला सुरू करू. पार्ट 2 मध्ये काय काय तुम्हाला बघायला भेटतंय, सोंगन बिंगन पासून सर्व. हे बघा, ए पालखीला जातस? हो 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 हो, जाते जाते. तर खूप धमाल नाही. पकड पकड पकड. चला आपण पार्ट 2 ला करूया सुरू. म्हणजे आता चाललो. हे बघा, जंगलात माणसं आली. हे भाऊ, कुठलं जंगल आलो तुम्ही? कुठलं जंगल? आफ्रिकाचा. तरी चौरी काली हाव तुम्ही. अरे केस आहेत की ना? हाय हाय हाय, केस आहेत. बाबा बाबा, ऐ दारी केलीस की नाही तुम्ही? कोणची हार आणलीस तुम्ही? बघू दे.
हे आपण पाहू शकता आफ्रिका हे आहे, हाड आहे आणि हा ते भाषा शिकले मी इकडं.
मला वाटलं मग मराठी कसं बोलतस? आफ्रिकेला मराठी कसं बोलतात? का पप्पाही हाकललं तुम्हाला, आफ्रिकेला पाठवलं सरळ? बापसा यांना बघा, असं घरात बाहेर फेकलं, माझा आफ्रिकेला राहतं. बघा कशी काली झाली. हो नाही? अरे याला फोकस कर रे. जाम भारी दिसतंय. बघू, नाव सांग. नाव, अरे नाव ना सांगस. आईला आफ्रिकेवाला. अरे नाव नाही सांग. मला वाटलं चंगू, तो मंगू, हा टंगू आणि तो नंगू पंगू, नंगू मंगू.
बाबा बाबा, ए, तो बघ, तो बघ, ए भाई भाई, ए हो, आला आईला आईला ह्यांगा आईला आईला, ये उतर उतर उतर. बाबा बाबा बाबा, कुठली आली नन? अरे कशी आलीस तू? गावांशी आलीस? मग बघली का तुम्ही? बघली? वा वा वा. हे बघा, हे दिवी पारंगीतली पाहुणी आली आपल्याकडं. आणि दिवी म्हणजे बघा आता रात्रीचे जवळपास 11 वाजलं. गाव एवढा आतमध्ये आहे की बोलूच नका. नको नको नको, अरे हो हो, तोंड पण खराब, त्यानं माझा तोंड काला केलास हो. तर दिवी पारंगीशी आली न पाहुणी, रात झाले जास्त, पण बघा लहान मुलं आहेत इथे येतात, म्हणजे खरंच काहीतरी मजा असते सोंगण वगैरे बघण्याचं, म्हणजे ही मजा असते. आता इकडे बघा आपल्या समोर दिसतात अम्मा, वळख का मम्मा? अरे बघ सगळे साऊथ इंडियन वर लाजतो बघा. अरे तुम्ही सोंगांकडे लाजतो कशाला? तर ही मजा आता येते बघा. बघा वाक सफेद पांढरं बिंढरं वानर बिनर तुम्हाला इथं बघायला भेटणार आहे. याला आला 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 आला, ए ये ये यांगे यांगे यांगे, बाबा बाबा, हे आपलं मिकी माऊसच्या सोबतच काम करणार कसं? ए तुला सुट्टी दिली कामावर सून दिली? बाबा बाबा, आईली आईली, ए, थांब, हो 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 हो, अरे हो अरे हो, अरे आपण म्हणा, ए ए ए, अरे हो हो, थांब थांब थांब, ए, थांब थांब, काकू आईली, काकू, ए मावरा ते म्हणा काय आहे वाकट्या कवऱ्याच्या चिंबोऱ्या, बाबा बाबा, खरपी चिंबोऱ्या बा, खरपी चिंबोऱ्या मिळते. ए या या लवकर या वगैरे कवऱ्याचं यो
हो 300 रुपयाचा हाय.
ए, 300 नरम आहे मा, ए नरम आहे, छे, नरम आहे बाबा बापरे, ए सरगा आणलाय, सरगा कंचे बाजारांशी आणलाय, कंचे बाजारांशी आणलाय?
नाही नरम कर काय कर पापलेट घे, पापलेट. ए दादा, सरगा सरगा जुगुना वाशीतना वाशीवरून वाशीवरून आणलंय बघ.
वाशीवर ना, वाशीच्या खारीशी आणलाय बघ, वाशीच्या खारीशी. हे पापलेट,
हजार हजार 1,500च.
यो पापलेट व्हायलाच दिसतंय कैसा, ऐसा कैसा पापलेट? आज तोंड पण तुटलंय. आम्हाला नको, आम्हाला नको असा, नको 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 आम्हाला.
पैसे कमी दे, पैसे कमी दे.
अरे हो, हे बघा आता बाबा बघू आपण आता पुढं काय काय बघायला भेटते ते. बाबा आला आला आपल्या देवाचे पाया पडू दे आपले बाबा, बघू दे. जय बजरंग बली, जय श्रीराम. अरे बोला, जय श्रीराम ना बोलास ना. लास्ट हे आपलं बाल हनुमानाचं मस्त उत्तम प्रकारे सोंगण केलंय, लास्ट आहे एक नंबर. बजरंग बली, बजरंग बली के पैर छुओ. चलो भाई, गदा तो दिखाओ कितना भारी है. अरे बाप, नहीं दिखाएंगे, ये नहीं दिखा रहे. तो बघूया आपण आता. ही सगळी गावातली माणसं बघा, पाहुणी बघा किती आहेत बघा, पाहुणी बघा, सगळ्या गावागावातली पाहुणी येतात इथे हे सोंगण वगैरे बघायसाठी. तर बघा, तर पुरा पुरा तर ही पाहुणी सर्व आलेली आहे तिथे सोंगण बघायसाठी. या कोळी मावशी जाऊन मावरं विकून होय नाही. अरे तुमचा मावरं विकून होतंय की नाही? हे काकू, हे कवर चाललीस, कवर चाललीस?
हे तुमचा मावरे ऐकून होतंय की नाही? अरे जावा घरा जावा, रात जाईली, रात झाली. कदा जावा तो तुम्ही घरा, कदा जावा चौ घरा तुम्ही? अरे तिथं काकास वाट बघतय, त्याचा आंबाट नाही शिजलाय अजून, आणि यांगा येऊन काय करता तुम्ही? दम झाला. हे सगळी आम्ही आणली कातकरी. कुठे कुठल्या गावाचं कातकरी तुम्ही? यलटवाडीचे कातकरी आहेत. बाबा बाबा, हे का डुक्कर आणलं का मारून?
जंगली आहे.
जंगली आहे. बाबा बाबा, हे डुक्कर आणले जवळपास हाय 70-80 किलोचा. हाय हाय हाय. आज जेवण आम्हाला हाय हाय. उद्या उद्या गावकीचं जेवण आहे. 70-80 किलोचा डुक्कर आणलाय. एक आणलाय डुक्कर आणलाय. बरं वाढ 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 वाढ. ए उठला डुकर उचला, डुकर उचला. हे उचला उचला डुकर उचला. हे बघा आता चालली ना आता डुक्कर माराया. हे डुक्कर मारून आणलाय त्याला. बघा बघा, हे बघा चालली ना चांगली अख्खी गँगी बघा. हे बघा आपला दादा आहे. याच्या मग काय करतो दादा तू एवढी चांगली बॉडी बिडी बनवलीस तर?
रोज 20 अंडी खायची रोज, 2 दिवसात बॉडी होईल तुझी.
नको बाबा, 20 अंडी खाली का म्हणजे आपण कुठल्या कुठल्या जाऊ. इथं कॉम्पिटिशनला खेळताना 4 अंडी बसवतात आपल्याला. हे बघा,
तुम्हाला प्रायव्हेट भेट, मी तुला सांगतो कशी बॉडी होईल ते.
पण नाही, हे एक तपश्चर्या असते खरं म्हणजे.
100%.
आम्ही बघतो त्याला लहानपणापासून बघत आले तो खूप.
एका वर्षात बॉडी झाली असती तर सगळ्यांनीच बॉडी बनवली असती.
हो, नक्की नक्की.
हा, कारण
तर दादा मी लहानपणापासून बघतोय, दादा खूप मेहनत करते. तर खरंच त्याला आणि त्याला कॉम्पिटिशन साठी आता खेळतो तो, त्याला त्याचा धन्यवाद, म्हणजे त्याला शुभेच्छा देतो की पुढे तो चांगला लागेल तो.
धन्यवाद धन्यवाद
आम्हाला लवकर लवकर मिस्टर इंडिया आम्हाला पाहिजे बाई.
धन्यवाद. 100%, 100%.
कसला भारी, कसला भारी केलंय शंकराचं रूप. जशी मूर्ती असते ना, जी आपण बघतो हिमालयामध्ये, तेव्हा कसं व्यवस्थित एक नंबर केलंय. हा एक नंबर भारी केलं वा वा वा. आणि असं सोंगान काढलं मी पहिल्यांदा बघतोय आणि अतिशय एकदम भारी एक्सपिरियन्स आहे. एवढंच नाही, आता बाजूला बघा काय आहे बाबा, हे बघ चिखलान लिपलीन. बाबा बाबा, कुठले चिखलान लिपलीन? शेतकरी दाखवलं, हे बघा शेतकरी दाखवलं काम करतात. हे बघा नांगर वगैरे घेतात इथे. बघा हे शेतीत काम करताना असं दाखवलं इथे. आणि इथं सोंगण बघा, हे थकलेत बिचारे, हे थकले काय करतोय ते बघा सगळे काम मग करतात सगळे. आणि चिखल वगैरे बघा, म्हणजे भारी असं दाखवलंय की शेतकऱ्याचा संदेश देणारा हे सोंगण काढले. तर अशी संकल्पना प्रत्येक गावागावात असते. तर आपण andoshi गावातली संकल्पना बघतोय. प्रत्येक जण वेगवेगळं काही ना काहीतरी सोंगण काढले. आणि इथे बघताय बघा, हे शेतीचं असं शेतकरी हे कष्टकरी हा समाज तर असं दाखवलं इथे. तर चला आता पुढे आपण बघू काय आपल्याला अजून बघायला भेटते काय ते. आपल्या कोळीण मावशा हे काकू काकू आवारे आवार्या, हो काकू आवार्या, काकू आवार्या, हो काकू, हो काकू आवार्या. काकू काय आणलंय? मला आमटाला पाहिजे म्हणा मावर, म्हणा काय आणलंय सांगा. आणि गोरीला नाचत कसली पोरा आहेत बाबा. अरे हो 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 हो. हे बघा पोरा बिरा घाबरतात, एवढा भारी सोंगण करतात की पोरं पण घाबरतात. हे बघा, हे बघा पोरं घाबरतात बघा, पोरं बिरा घाबरतात बघा, हे मजा येते बाबा. अरे बाबा तू काय खाशील आंबाट? नको तू मावरा खाऊ. रावण बनला आणि मावरा खातोय. बघा आता आपल्या कोळी मावशी सगळ्या आल्या, मस्त असा कपडे वस्त्र परिधान करून उत्तम प्रकारे कोळीचा सोंगण पण आल्यात. मग काकू काय बोलशाल? म्हणा मावर पाहिजे आमटाला. बाबा सुकट आणलंय. अरे सुकटीशी नाही जमाचं, मोठं काहीतरी पाहिजे, मोठं मोठं द्या काहीतरी.
पापलेट आहे घे.
पापलेट आहे हे सर्ग आणलं हिनी. बाबा पक मोठा आहे कवऱ्याच ये.
1000 रुपये.
मग 600 600 बोलली आणि आता 1000 केलं.
वाढवलं मी.
बर्फान टाकून मावर विकिते, बर्फा टाकून मावर विकिते. मग बघू ताजा आहे, ताजा आहे, ताजा आहे.
बर्फाचं नाही.
ठेव ठेव ठेव. हे 600 1000 कर कर चल. हे 1000 रुपयाची मावर घेतोय आई आम्हाला. हे बघा बीज पापड आलंय, आईसा पापड यायचा, यांचा खराब पापड शे बारा नाही, हे भारी दिसतंय. तू काय आणलंस? आंबा. ए घ्या वाकट्या, घ्या वाकट्या, ताज्या आणता, ताज्या आणलंय.
हो राजा.
अरे सुकवलं मग कानाला आईसा सुकवलेल्या ताज्या वाकट्या ना बाबा बाबा.
सुकावल्या.
अशा सुका बाजार आणलाय बघा, आता गावागावची सुका बाजार आणलाय. तुम्ही काय सुका बाजार तुमचं काय हाय? आई आहे लाल लाल डोक्याची चिंबोरी बघ, पकी मोठी आहे कवऱ्याची.
500 रुपये.
500 रुपये जमते की आम्हाला. आम्हाला आज का पोट भरून खाऊ आम्ही, पण आज उपवास आहे नाही, देवाचा आहे. बघू तुमच्याकडे पण मावरा घेईन आता काय करशाल काय ना, उद्या या, उद्या घेऊ आपण, उद्या घेणार आहेत. बघा काय एक नंबर. आणि ह्यांच्यासाठी बिग थम्सअप. तर एक असं ना की एक डेअरिंग करायला लागते की प्रत्येक गावामध्ये असं सोंगण करून जाणं, आणि एवढं डेअरिंग करून या बघा वस्त्र परिधान केलंय उलट वेगळंवालं, म्हणजे नॉर्मल आता आगरी समाज आहे पण कोळी समाजाचं त्यांनी वस्त्र परिधान करून ना त्यांनी असं दाखवले, ही शोभा असते किनारपट्टीवरील, आणि ते दाखवण्याचं ते सोंगणाद्वारे दाखवले. त्यांचा खरंच धन्यवाद आणि thank you, मनापासून आभार तुमचा. आणि चला आपण पुढे आता बघूया आपल्याला काय काय आपली पालखीमध्ये जाऊ, पालखीमध्ये नाचायला.
पिठे खायवरनं आलो.
मिठेगावरून आलास एवढ्या लांबून, मग तुला कसा वाटला हा?
हो, हा खराब वाटला.
खरा वाटला? खरा वाटला? घाबरलास बोल, घाबरलास ना?
हो बोल, हो बोल, हो हो.
घाबरला, घाबरला, बारक्या बारक्या पोरांना घाबरला. या सगळ्या. तर तुम्हाला कसा वाटला?
मस्त कार्यक्रम झालाय.
मावशी आले मिठेगावरनं, मावशी आले सगळं बघाया. खूप असं धमाल चालू आहे, पालखी नाचतायत. आता पालखी आता नाचायला गेलो व्हिडिओ, तर तो व्हिडिओ अजून मोठा आहे. आता ह्यांच्या सर्वांची मुलाखती घेऊ आपण आणि खूप आपण धमाल करू इथे.
मंडळी, फायनली आपली पालखी मंदिरात आली आहे. सकाळचे वाजले 5 वाजून गेलेत, 5 जास्त झालेत आणि आपली पालखीचा प्रवेश करायला होईल. आणि 6 वाजता बरोबर 6, 6:30 वाजता पालखी म्हणजे आरती होते, ते पण तुम्हाला दाखवतो. पालखी आतून येत आहे आणि पोरं बघा पालखीच्या खाली झोपायसाठी येतात. ते बघा, हे बघा, उलट सुलट उलट सुलट. अरे हो हो, थांबा, आतमध्ये जाऊ दे.
सगळी रेडी बघा, सगळी मंडळी जी आहे ती रेडी झाली आहे बघा. असं म्हणजे उलट उलट झोपतात. तर पालखी त्यांच्या अंगावरून घेऊन जाणार बघा. आणि अशी प्रथा असते.
ओंकारेश्वर महाराज की जय.
आणि पालखी फायनली मंदिरामध्ये पालखीने प्रवेश केलाय. तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला हा एक पूर्ण दिवसाचा श्री ओंकारेश्वर जन्मोत्सव सोहळा andoshi गावातला होता. मागच्या वर्षी सुद्धा आपण शूट केला होता इथे सेम व्हिडिओ. आणि मागच्या वर्षी एक थोडा उशीर झाला होता, 6, 6:30, 7 वाजले होते. आता वाजले संध्याकाळ सकाळचे 6, पहाटे 6 वाजले. तर मंडळी, आता तुम्हाला बघितलं तुम्ही स्टार्टिंग सुरुवातीपासून बघितलं की मुकुट मिरवणुकीपासून सर्व महाप्रसादापासून ते नंतर बाकीचे सर्व ते तुम्हाला यायचं बघायला मिळालं. तर कसा व्हिडिओ वाटला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या गावातले काय प्रथा आहेत आणि तुमच्या गावाला जर असा व्हिडिओ म्हणजे शूट करायचा असेल तर नक्की मला कमेंट करून कळवा, मी येईन नक्कीच. माझा प्रयत्न असेल ते यायचा, कारण आपली आगरी आणि कोळी दोन्ही संस्कृती मला दाखवण्याचा आणि आपली संस्कृती पुढे न्यायचा मला मनापासून इच्छा असते आणि ते मी पहिल्यापासून दाखवतो. तर चला, आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. अलिबागमधील andoshi गावामध्ये होतो आणि अलिबागमध्ये प्रत्येक गावातली वेगवेगळी प्रथा असतात, तशी andoshi गावातली प्रथा होती. चला, असंच भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपली काळजी घ्या. Bye bye.